अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वेडशी येथे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन. रायगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वेडशी येथील शाळेमध्ये पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांचा बाल आनंद मेळावा दिनांक 11 जानेवारी रोज शनिवारला घेण्यात आला. विद्यार्थ्यांना कमवा व शिका याची जाणीव व्हावी, तसेच विविध व्यवसाय व व्यवहाराची माहिती व्हावी यासाठी हा बाल आनंद मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थ यांचे स्टॉल लावले होते. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील भाऊ निमरड, उपाध्यक्ष प्रवीण ढगे तसेच ग्रामपंचायत वेडशीचे सदस्य सुनील भाऊ चोपडा उपस्थित होते. तसेच वेडशी गावातील तरुण मंडळी, हायस्कूलमधील विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक नंदकिशोर फुटाणे, सहाय्यक शिक्षक नरेंद्र वरुटकर, सीमाताई वांड्रसवार, कमलाकर देशमुख व मिलिंद वाठोरे यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून बाल आनंद मेळाव्याचा आनंद लुटला.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.